कालपासून पुटचे प्रीमियम वाढत आहेत, तर त्याच्यामुळे बाजार खाली जाण्याचं इंडिकेशन ते दाखवत आहेत. खाली जाईलच अशातला भाग नाही, पण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ही आजची अपडेट होती. सोन्या चांदीत काही विशेष अपडेट नाही, जसं आहे तसं मागील पानावरून पुढं चालू आहे. चांदी आणि सोनं थोडं थोडं वाढतच राहणार आहे. सोन्यानी मात्र ऑल टाईम हायला केलेला आहे. ही एक विशेष सोन्यातली बातमी आहे. आणि आपल्याला जर खालच्या लेवलला आपण निवडलेले स्टॉक्स मिळत असतील तर पेपर ट्रेडवरती ते घेणे आणि अभ्यास करणे हा आज आपल्याला आज आपल्याला जास्तीत जास्त खाली आलेले शेअर्स दिसतील कितीतरी, की पो जे पोझिशनल ट्रेडसाठीही म्हणजे पेपर ट्रेडसाठीही आणि लाँग टर्मसाठीही आपल्याकडे आलेले दिसतील, खाली आलेले दिसतील. तर त्याचा जरूर फायदा घ्या आणि पेपर ट्रेडला सुरुवात करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.